मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील 6 नंबरचा धडा मायेची पाखर या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर, वसतिगृहातील हे जेवण तेथे राहणाऱ्या मुलांनी केले असेल, ते चांगले नसेल म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. आ. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया आई वडिलांप्रमाणे होती. ई. अण्णा आयुष्यभर कुणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई. कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातलं अ आहे, संस्थेच्या आवारात एक मोठे डॅश डॅश झाड होते. तर याचं उत्तर आहे वडाचे झाड होते. आ. स्वतःची डॅश डॅश त्यांच्या अंगावर घातली. तर इथे येईल कांबळी. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. ई. त्यापैकी कितीतरी जणांना डॅश डॅश नव्हती. तर त्यापैकी कितीतरी जणांना आई नव्हती. तर इथे उत्तर येईल आई. ई. अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे डॅश डॅश आहात. तर इथे उत्तर आहे अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आई बाप आहात.
प्रश्न तिसरा, कोण कुणाला म्हणाले? अ. आता इथंच मुक्काम करा. उत्तर, असे कर्मवीर भाऊराव लेखकांना म्हणाले. आ. जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. उत्तर, असे कर्मवीर भाऊराव वसतिगृहातील एका मुलाला म्हणाले. ई. आपणास उदंड आयुष्य मिळो. उत्तर, असे लेखक कर्मवीर भाऊरावांना म्हणाले. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? उत्तर, लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली की स्वयंपाकघरात काही शिल्लक आहे का ते बघून घेऊन यायला सांगितले. मुलगा धावत धावत स्वयंपाकघरात गेला आणि पिठले, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. आ. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? उत्तर, रात्री कडाक्याची थंडी पडली होती. यावेळी अण्णा उठले. प्रत्येक मुलगा झोपला की नाही, त्याच्या अंगावर पांघरूण आहे की नाही ते अण्णा पाहत होते. यावेळी अण्णांना एक मुलगा थंडीने कुडकुडताना दिसला. त्यांनी त्याला आपल्या बिछाण्यावर आणून झोपवले आणि स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. ई. सकाळी उठल्यावर लेखकांच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर, सकाळी उठताच लेखक अण्णांना कडकडून भेटले आणि ते अण्णांना म्हणाले, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो.
प्रश्न पाचवा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. तर इथे काही वाक्प्रचार दिलेले आहेत, तर त्याच्या अर्थांशी आपल्याला त्याच्या जोड्या जुळवायच्या आहेत. तर पहिला आहे टाळाटाळ करणे. त्याचं उत्तर आहे एखादी गोष्ट करायचे टाळणे. दुसरं पोटात कावळे ओरडणे. उत्तर खूप भूक लागणे. तिसरं डोळा लागणे. उत्तर झोप लागणे. चौथं झपटत राहणे म्हणजे सतत प्रयत्न करणे. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत होईल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मुलांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.